तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, कारण की व्हिडिओ खास मी यूट्यूब फॅमिलीसाठी हा व्हिडिओ काढायला लावला माहीला आणि तिच्या पप्पांना, तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मी व्हिडिओमध्ये एक छोटंसं गाणंसुद्धा बोलणार आहे, तर ते गाणंसुद्धा <coughs> ऐका आणि गाणं ऐकून मला सांगा नक्कीच गाणं कसं वाटतंय. तर अकलूजमध्ये शिवसृष्टी किल्ला आहे, सगळं म्हणजे जे अकलूजमधील आहेत त्यांना माहीत असेल की अकलूजमध्ये शिवसृष्टी किल्ला, अकलूजमध्ये बरेच असे ठिकाणे आहेत बघण्यासारखी. आणि मलासुद्धा भारी वाटतं की अकलूजमध्ये म्हणजे कमीत कमी मी जरी नाही गेले तरी व्हिडिओमार्फत तुम्हाला आणि मला दोघांनाही सोबतच बघायला मिळते. आणि ज्या ज्या माझे ताई आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करा छानशी, कारण की तुमच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल काढलेला आहे बघण्यासाठी, कारण की मी असं काही फिरायला जास्त कुठं जातच नाही. माही आणि माहीचे पप्पा दोघंच जातात आहे आणि फक्त राहिलं फक्त सयाजीराजे पार्कचं व्हिडिओ करायचा. तर माही आणि ती दोघं फिरायला गेली होती त्यावेळेस त्यांच्याकडं मोबाईल नव्हता आणि आज त्यांच्याकडं मोबाईल होता, म्हणजेच मी रिक्षात बसली होते आणि त्या दोघांकडं मोबाईल दिला होता. तर त्यांनी बघा कस कसलं छान तोपर्यंत निमा व्हिडिओ झाला बघा, मी बोलू बोलूपर्यंतच. तर इतकं छान आहे ना, सुंदर असं शिवसृष्टी किल्ला किल्ला बघण्यासारखा आहे. जे म्हणजे ज्यांना बघण्यासाठी यायचं आहे अकलूजमध्ये त्यांनी नक्की या, जरूर या. आणि पस्तीस रुपये तिकीट आहे म्हणजे मोठ्या माणसांना, आणि लहान मुलांना म्हणजे कमी तिकीट आहे. तर माहीची उंची उंचीप्रमाणे आहे वाटतं तिकीट. माहीची उंची भरली साडेचार फूट, त्यामुळं माहीचं तिकीट त्यांनी मोठ्या माणसाने एवढंच घेतलं आहे, पस्तीस रुपयेच घेतलं. तर बघा नुसतं पुढं फिरत्यात ही. आणि सगळे पुतळे बघा इथं किती हुबेहूब तयार केलेले आहेत. असं वाटतंय काय माणूसच उभा राहिला इथं, कसलं भारी वाटतंय ना असं, म्हणजे इथून हालूच वाटत नाही, इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर. मला तर ते बघूनच वाटतंय. मी म्हणलं मी स्वतः जर मला पाय असतं तरी मी बघायला गेले असते आणि किती आनंद घेतला असता ह्याचा. तर ही बघा नदी आहे, नीरा भीमा नदी आहे ही. तर अकलाई मंदिरापासनं जवळच आहे शिवसृष्टी किल्लासुद्धा. आणि नदी बघा, नदीला पाणी किती सुंदर आहे मस्तपैकी. आणि माहीनी माहीच्या पप्पांनी इथं लय म्हणजे लय एन्जॉय केला आहे आणि फोटोसुद्धा भरपूर काढल्यात आहे, प्रत्येक ठिकाणी फोटो काढल्यात. जसं सगळं बघा ढाल घेऊन इथं उभा राहिलेले. आणि बघा किती छान दिसतंय नदीचा व्ह्यू, सगळा परिसर नदीचा किती सुंदर दिसतंय. ही मी फक्त व्हिडिओमध्ये पाहू शकते, हे स्वतः पाहू शकत नाही मी. तर चला, मला काय वाटत नाही, कारण की मला व्हिडिओमार्फत का होईना पण बघायला भेटते आणि यूट्यूब चॅनल माझं चालू झाल्याचं सार्थक होतं आहे, कारण की यूट्यूब चॅनलमुळं व्हिडिओ तर काढणं होतंच होतंय, तुम्हाला पण दाखवणं होतं आहे आणि शेवटी मला पण बघणं होतं आहे. नाहीतर मग असं कुठं शिवरात्रीत यात्रेत ह्याच्यात म्हणजे यात्रा ही असायची ना, त्यावेळेस आमच्याकडं काही मोठा मोबाईल नव्हताच आहे, छोटा मोबाईल होता. मग त्यांनी म्हणजे असं व्हिडिओ काढणं चुकीचं वाटायचं ना पहिलं, तर ती काय करायचं, खिशामध्ये मोबाईल ठेवायचं, कॅमेरा चालू करायचं आणि व्हिडिओ काढायचे आणि मला दाखवायचे घरी आल्यावर. मग मी ती एवढं बघूनच फक्त समाधान मानायचे, तेवढं बघूनच. बघा इथं किती छान आहे.
सगळं सगळं राज्याभिषेक सोहळ्यापर्यंत, जन्मल्यापासून जे राज्याभिषेक सोहळ्यापर्यंत सगळं किल्लं ही सगळं सगळं दाखवलेलं आहे इथं किल्ल्यावरती. तर मी तुम्हाला एक गाणंसुद्धा म्हणून दाखवते बरं का. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. तर ही बघा शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा आहे ना, त्याचं ही पूर्ण साकारलेलं आहे इथं. इथं राज्याभिषेक सोहळ्याचं पूर्ण साकारलेलं आहे. इतकं सुंदर दिसतं, पण आतमध्ये जायला तिथं म्हणजे लॉक केलेलं आहे आणि एंट्री नव्हती तिथं. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मला मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म बांधिला जगला माणुसकीवर, जात पात ना धर्म बांधला जगला माणुसकीवर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. जाऊ दे, येडवाकडं गाणं म्हणले, थंडी वाजती या, त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग <laughs> करत होते मी. तर बघा किती छान हो का इथं, म्हणजे जन्माच्या वेळेचं जन्माच्या वेळेचं आहे इथं सगळं साकारण्यात आलेलं आहे हुबेहूब जन्माच्या वेळेचं सुद्धा. आणि माही कशी बघती, म्हणजे माही एकदम मन तृप्त होऊन माही बघत होती आणि तिला म्हणजे असं हेच वाटलं नाही, पण तिला म्हणजे थकवा आला नाही कसलाच, कारण की तिने म्हणजे माझ्या भावाने तिला नेलं होतं एक वेळेस, पण तिला एवढं दाखवलं नव्हतं सगळं, तर तिला ही सगळं बघायचं होतं, म्हणजे पूर्ण असं सगळंच बघायचं होतं. त्यामुळे तिने बघा किती छान वाटतंय, कसलं भारी वाटतंय व्हिडिओत बघून सुद्धा. तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही नक्कीच मला कमेंटद्वारे सांगू शकता. आणि तुम्हाला दाखवते आता हो का इकडं बघा, आता वरती चालल्यात एकदम वरती शिवरायांच्या पुतळ्यापाशी चालल्यात, म्हणजे घोडा आहे वरती आणि एकदम असं टोकाला आहे ही, जास्त म्हणजे वरती आहे आणि त्यामुळे वर वरून सुद्धा असलं भारी वाटतंय ना की लय भारी वाटतंय वरून सुद्धा.
आता हा काही वर आलो आम्ही.
काय?
हां, कुठं ही गुहा असते?
चला की.
कुठं? काय नाही, खोली आहे इथं.
घर काय
ही खोली असते, ही वरच फक्त जायचं आहे. ते पाय पळत्यात ग इथं. राधा बघा किती वर आलोय बघा आता.
कुठं तर लांब. हम्म.
हो आला का अजून आहे काय? हो का आता बघा किती वर आलोय, अजून वर जायचंय. हो का इथं पुतळा आहे. आता हे शेवट टेप आहे. हो चप्पल काढ इथं, बेगर चप्पलच जावं लागतंय वाटतंय.
हम्म?
चप्पल काढ.
हा.
हा ठेव खाली. तर मी तर बघा हळूहळू चाललोय वर. तर पोरीचा हट्ट आहे, हा पुरवावं लागतोय, काय करायचं. दमानी या. आली काय बघा आता. हो काय कुठं आलोय आम्ही. हो काय इथं शेवटच्या टोकाला. आणि आम्ही हो का किती लांब उभा राहतो. तर हो का लय उंच ठिकाणी आलोय आम्ही आता.
ती फुल आहे ना?
हा नाही, ते बायपास झालाय नवीन.
ती फुल आहे ना? ती नाही ती.
हा ते पूल आहे. तर हो का इथनं सगळं सिटीच दिसती बघा.
ते वरचं दाखवा की.
दाखवलंय की तर सगळं इथनं दिसतंय. ह्या बाजूला इथं ही मेन गेट आहे. इथं एवढ्या उंच आलोय आम्ही, लय उंच आलोय.
काय उशीर होईल, चल. तिकडे जायचं मग तिथे अजून.
तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आणि बघा किती छान किल्ल्याची उभारणी केली इथं. असं जसं किल्ला आहे तर तसंच किती छान हे केलेलं आहे. आता मला जवळून बघायला आणि व्हिडिओमध्ये बघायला थोडासा फरकच आहे.
तर व्हिडिओ आपला कसा वाटला आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ थोडासाच करते मी दहा मिनिटाचा, आणि राहिलेला व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये थोडासा ही करेल, कारण पुढचा व्हिडिओसुद्धा छान आहे. नक्कीच बघा पुढचासुद्धा व्हिडिओ, कारण की मोठा व्हिडिओ बघायला तुम्हाला पण बोर होत असेल, त्यामुळं मी असा छोटासाच व्हिडिओ केलेला आहे. बघा किती छान जसं किल्ला आहे तर तसंच म्हणजे गड किल्ला तसंच म्हणजे हुबेहूब तयार केलेला आहे इथंसुद्धा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माहीच्या पप्पांनी हे दाखवलं तर मला सुद्धा भारी वाटलं की हा व्हिडिओ केला. बघा किल्ला शिवनेरी किल्ला ह्या, म्हणजे नावसुद्धा लिहिलेत आहे किल्ल्यावरती, तुम्ही बघून म्हणजे नाव वाचून तुम्हाला समजू शकते की कुठलं कुठलं आहे ते. आता मी एवढं काही डिटेलमध्ये सांगू शकत नाही, कारण की मी तिथं काही नव्हतेच बघायला. तर माही पण बघती बघा, माहीला तर असं म्हणजे हरवून गेल्यासारखंच झालं आहे, माहीला हरवल्यासारखंच झालं आहे. मस्त असं आहे, मला सुद्धा लय आवडलं बघून. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि पुढचा जो भाग आहे ना, पुढचासुद्धा आहे म्हणजे व्हिडिओ मोठा झालेला होता, तर तो थोडासा व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकते, कारण तुम्हाला बघायला पण म्हणजे असं बोर होते जास्त जास्त वेळ म्हणजे हे करून. तर आज कसं छान वाटलं का नाही, आणि नंतरचे व्हिडिओ मी दाखवतच राहील तुम्हाला. पण हा व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच मला कमेंट सांग करून सांगा. तर चला बाय, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर आता बाहेर जा.